ना कसे आहे? तर आज भेटायला आम्हाला बघा कोण आलेलं आहे, मनोज भाऊ आलेले आहेत घरी.
हॅलो,
आणि मनोज भाऊने अदितीला बड्डेला गिफ्टसुद्धा आणलेलं आहे. ते आता अदिती खोलत आहे. खोल पटकन. ती खोलता खोलता हे बघा, मस्त कप घेऊन आले.
कसं
तिचा फोटो आहे त्याच्यावर आणि इथे हॅपी बर्थडे सुद्धा लिहिलेला आहे आणि प्लस इथं सेकंड फोटो सुद्धा आहे. अदितीला रोज मामाची आठवण येते है ना, तिचा स्पेशल कप त्यासाठी छान बनवलेला आहे. कसा वाटला?
Happy birthday.
अच्छा, Happy birthday. त्यांनी बोललेले होते की मी येईल म्हणून भेटायला आणि आले सुद्धा ते. Thank you भाऊ, आल्याबद्दल धन्यवाद. मला खरंच खूप छान वाटलं तुम्ही आल्याबद्दल.
धन्यवाद. नमस्कार नमस्कार.
आणि इथे दाजी सुद्धा बसले आहेत.
हाय, नमस्कार.
आधी तिला आज सुट्टी होती म्हणून तिने आज मामाला भेटली सुद्धा ती.
या, मी काय जात नाही व्हिडिओ मध्ये जात नाही.
जास्त व्हिडिओ
तर thank you. कसा वाटला व्हिडिओ सांगा बरं मला कमेंट करून.
मला टाइमच नसतो ना, कारण मला कसं नाशिकला आल्यानंतर पण आहे ना, कंपनी सुपरवायझिंग करते माझी.
हा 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 का?
मस्त दोघांचे गप्पा चालल्या आहेत दोघांच्या. तोपर्यंत बाय बाय सगळ्यांना.
म्हणजे माझं कसं आहे, जिथं कमी तिथं मी
Thank you बघितल्याबद्दल.
तिथं आम्ही.
लेट ना, पण राखी आली.
हा, राखी आली. मी रक्षाबंधनला कोणालाच राखी बांधत नाही.
म्हणजे मला फक्त पुतणी आणि अरुणताई आता आणि कंपनी.
हा का, ठीक आहे.
थांब ताट.
अहो नका,
नाही, रिकामी नाही पाडत, जास्त नाही, कारण माझ्याकडे जेवढे तेवढे देईन मी. नाही बाय, माझ्याकडे जास्त नाही. जा,
अहो नका हो भाऊ.
रिकामं नाही पाठवत.
तर आता भाऊ निघालेले आहेत. कसं वाटलं भाऊ येऊन?
एकदम मस्त.
Thank you आल्याबद्दल.
ताईला भेटून खूप आनंद झाला.
हा का, बरं, thank you आल्याबद्दल. हा नमस्कार, बाय सगळ्यांना, भेटूया.
चला, नमस्कार. चला चला आत्या.